शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सालभोये येथील विद्यार्थ्यांनी मांजरपाडा प्रकल्पाची घेतली भेट. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सालभोये येथील शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत क्षेत्रभेट मांजपाडा देवसाने येथील प्रकल्पाला भेट देऊन तेथील भौगोलिक माहिती अभ्यासली. या प्रकल्पाचा फायदा दिंडोरी, मनमाड, येवला या तालुक्याला मोठ्या प्रमाणात झाला आहे. तेथील प्रकल्प पाण्यासाठी काढलेले बोगदे बघूनच मुलांनी अनेक प्रश्न मांडले. याप्रसंगी माध्यमिक शिक्षक यांनी सर्व मुलांच्या प्रश्नांची उत्तरे देत या प्रकल्पाची निर्मिती ही फक्त स्वप्नातच होती, परंतु या प्रकल्पाला लाभलेले माननीय मंत्री नरहरी झिरवाळ साहेब तसेच माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून हा प्रकल्प कसा उभारला गेला याचे स्पष्टीकरण दिले. या प्रकल्पाची खास वैशिष्ट्ये पाहूया. समुद्रसपाटीपासून धरणमाथा पातळी सातशे बावीस मीटर आहे. पूर्ण संचय पातळी सातशे अठरा मीटर आहे. अडवलेली नाले एकूण बारा आहेत. जोड आणि वळण बोगदा लांबी दहा पॉईंट सोळा किलोमीटर आहे. उन्नदा नदी हस्ते जवळ पाणी सोडण्यासाठी चर तीन पॉईंट वीस किलोमीटर. वळण योजनेसाठी संपादित जमीन चौसष्ट पॉईंट चोवीस हेक्टर वन आणि तीस पॉईंट अठरा हेक्टर खाजगी लागलेली आहे. योजनेची किंमत एकूण तीनशे अठ्ठावीस कोटी पंचेचाळीस लाख एवढी आहे. अशा प्रकारे हा प्रकल्प मोठ्या प्रमाणात उभारून दिंडोरी, मनमाड, येवला हे तालुके सुजलाम सुफलाम झालेले आहे. याचा फायदा तेथील स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या क्षेत्रभेट संदर्भात शाळेचे मुख्याध्यापक श्री ए के कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेतील माध्यमिक शिक्षक यांच्या विशेष प्रयत्नातून ही क्षेत्रभेट साकार झाली.